फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण पंचवटी डोसा बनवणार आहोत. तर त्यासाठी पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे मी. तूर डाळ, मूग डाळ, चना डाळ आणि मसूर डाळ आणि उडीद डाळ या अशा पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. तर या पाच प्रकारच्या डाळी थोड्या थोड्या प्रमाणात घेतलेल्या, म्हणजे छोट्या वाईट वाटीच्या सहाय्याने घेतलेल्या आहे. म्हणजे कमीत कमी त्या वीस ते तीस ग्रॅम येतील अशा हिशोबाने त्या डाळी घेतलेल्या आहेत. तर ह्या चार माणसांसाठी भरपूर होऊन जातात. तर आता ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. अगोदर चार ते पाच पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण बऱ्याच वेळेस कसं होतं, दुकानांमध्ये पावडर वगैरे लावलेली असते, डाळीला कीड लागू नये म्हणून काही केमिकल लावलेलं असतं, त्याच्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला चांगलं पाणी टाकून तीन मिरच्या टाकायच्या आहे सुकलेल्या आणि चार ते पाच मिरे टाकायचे. जे अख्खे काळे मिरे असतात मसाल्याचे, तर ते मिरे आपल्याला त्याच्यात टाकायचे आणि रात्रभर आपल्याला हे झाकून ठेवायचे, असंच भिजू द्यायचे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळीच आपल्याला जो नाश्ता आपण बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण अगोदर खोबऱ्याची चटणी बनवायची. तर ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, तुमच्याकडे ओलं नसेल तर सुकंही वापरू शकता तुम्ही. कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली. ते हिरव्या मिरच्या मी दोनच टाकलेल्या आहे, कारण माझ्याकडच्या हिरव्या मिरच्या फार तिखट आहे. मग त्याच्यात एक चमचे, एक ते दोन चमचे आपल्याला दही टाकायचं आहे. दही जर आंबट असेल तर कमीच प्रमाणात टाका, आणि माझ्याकडचं दही आंबट नाही, त्याच्यामुळे मी दोन चमचे टाकलेले, दोन ते अडीच चमचे. मग थोडंसं मीठ आता याच्यात आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचं आहे भांड्यामध्ये. आणि नंतर मग झाकण लावून त्याला व्यवस्थित आपल्याला त्याची पेस्ट बनवायची. आता ही चटणी आपण जे पंचवटी डोसा बनवणार आहोत तर त्याच्यासोबत आपल्याला खायला बनवायची ही चटणी. मग त्याच्यातच आपण थोडंसं पाण्याचं प्रमाण टाकून एकदम फाईन पेस्ट अशी बनवून घ्यायची आपल्याला चांगली. मग आता बघू शकता एकदम चिकन अशी आपली ही चटणी वाटली गेलेली. ही आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची ही चटणी. अशी एक वाटीत काढून घेऊ आपण, म्हणजे मिक्सरचं भांडं आपलं थोडंसं पाणी टाकून नंतर मग ती पण विसळून घेऊ शकता तुम्ही. मग आता जी आपली डाळी आपण भिजवलेल्या होत्या त्या बघू शकता तुम्ही रात्रभरात चांगल्या भिजलेल्या आहे. आणि सकाळच्या घाई गडबडीत हा नाश्ता तुम्ही झटपट बनवू शकता, याला कमी वेळेत आणि मस्त असा पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता आपला हा मुलांसाठी तयार होता. तर आता असंच असं आपल्याला हे सगळ्या डाळी मोठ्या मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला ह्या डाळी वाटून घ्यायच्या आहे. आता अशाच पद्धतीने टाकून घेतले मी आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एकदम चिकन वाटायचं आहे या डाळी. जसं आपल्याला पाण्याचं प्रमाण लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही अशी मस्त पेस्ट अशी तयार झालेली. मग एका मोठ्या वाटीत मी हे काढून घेते. याचा कलरही बघा किती सुरेख आला आहे, मस्त ऑरेंज कलर आलेला आहे त्याचा.
तर अशाच पद्धतीने सगळी डाळ आपली जी आहे तर ती पूर्ण वाटून घ्यायची आपल्याला. याच पद्धतीने अशी पूर्ण वाटून घ्यायची. मग त्याच्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला एक ते दीड चमचे मी त्याच्यात मीठ टाकलेले, जेवढं प्रमाण आपल्याला मिठाचं लागतं त्या पद्धतीने आपण मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. आणि जसं आपण डोश्यांना बॅटर भिजवतो ना तसंच आपल्याला ते पातळ करायचं आहे. थोडासा हिंग टाकून घ्यायचं आहे, कारण हिंग यासाठी टाकायचं आहे कारण आपण हे सगळं पूर्ण डाळीचं बनवणार आहोत आणि डाळीची कोणतीही वस्तू खाल्ली म्हणजे पोटात गॅसेसचं प्रमाण वाढतंच, मग त्याच्यासाठी हिंग अवश्य टाकायचं आहे. मग आता हे आपण बॅटर साईडला ठेवून देऊ आणि जी चटणी बनवली होती आपण त्याला फोडणी देऊन घेऊ. तर थोडंसं फोडणीच्या भांड्यात तेल टाकलेलं मी, एक चमच्याभर टाकायचं आहे, पोह्यांचा चमच्याभर. त्याच्यात आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. चांगलं तेल गरम होऊ दिलं का मग मोहरी टाकायची आपल्याला, त्याच्यात जिरे टाकायचे. कढीपत्त्याचे चार ते पाच पानं मी तोडून ठेवलेले आहे. कढीपत्त्याचे पानंही आपल्याला त्याच्या हाताने कुस्करून टाकायचे व्यवस्थित. हिंग टाकायचं आहे थोडासा चुटकीभर आणि मस्त ही फोडणी चांगली तडतडू द्यायची. मग आता ही फोडणी रेडी झालेली, आपण हे आपल्या चटणीवर अशी व्यवस्थित टाकून घेऊ. थोडी थोडी मिक्स करून घ्यायची. आता ही माझी वाटी फुल भरलेली चटणीने, त्याच्यामुळे ते थोडंसं सांडतंय खाली, म्हणून मी प्लेट ठेवलेली. तर तुम्ही पाहिजे तर मोठी वाटी घेऊ शकता. आता हे मी पुन्हा मिक्स करून घेईल आणि पुन्हा मी राहिलेलं त्याच्यात ओतून घेईल अशाच पद्धतीने. आता तवा आपण गरम करायला ठेवून घेऊ. तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा नसला तरी चालेल, ॲल्युमिनियमचा तवा राहतो ना, त्या ॲल्युमिनियमच्या तव्यावर पण डोसे छान बनतात. तर अगोदर काय करायचं, ॲल्युमिनियमच्या तव्याला आहे ना तेल लावून कपड्याने पुसून घ्यायचं आहे, चांगला गरम होऊ द्यायचा आहे तो. नंतर पुन्हा पाण्याचा सपका मारून पुन्हा कपड्याने पुसून घ्या, म्हणजे तुमचे डोसे अजिबात चिपकत नाही. कोणताही तवा वापरताना आहे ना अगोदर त्याला चांगला तापू द्या, थोडासा पाण्याचा सपका मारून कपड्याने पुसून घ्या आणि पुन्हा तेल लावून कोरड्या कपड्याने पुसून घ्या, म्हणजे तुमचा डोसा एकदम छान असा तयार होतो. आता हे बॅटर आपण याच्यावर टाकून घेऊ आणि अशा पद्धतीने पळीने आपण हे डोश्याचं बॅटर असं पसरून घेऊ व्यवस्थित असं. कारण बॅटर जेवढं पातळ कराल ना तेव्हा तेवढं तुमचा तो डोसा आहे ना एकदम असा जाळीदार आणि मस्त खरपूस बनणार आहे बघा. आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा डोसा भाजवायचा आहे, फुल गॅसवर भाजायचं नाही. फुल गॅसवर भाजला ना तर मग तो खालून जळून जाईल आणि वरती कच्चा राहील, मग तो असा निघणार नाही, चिटकून जाईल तो तव्याला. तर शक्यतो म्हणजे जास्तही बॅटर पातळ सांगितलं म्हणून जास्तही पातळ बनवायचं नाही. तर बघू शकता इतका छान असा मस्त आपला हा डोश्याचा लगेच वरून कलर बदललेला दिसतोय तो, म्हणजे भाजलेला आहे तो, खरपूस असा भाजून झालेला आहे. डोसा शक्यतो एकाच साईडने भाजायचा असतो. तर असा मस्त आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर गरमागरम तुम्ही असं चटणीसोबत खाऊ शकता आणि मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता, नाश्त्यालाही तुम्ही एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला याच पद्धतीने मी तुम्हाला लगेच पहिला डोसा झाला ना लगेच कपडा फिरवून घ्यायचा आहे त्याला, पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आहे, कपड्याने असं पसरवून घ्यायचं आहे सगळं. आणि लगेच मग असं नसेल तुम्हाला चमच्याने जमत ना तर फुलपात्र घ्यायचं आहे आणि फुलपात्राने अशा पद्धतीने डोसा पसरून घ्यायचा आहे मस्त. तर छान असा मस्त आपला हा पातळ असा जाळीदार डोसा तयार होतो. त्याच्यावर वाटलं झाकण ठेवा, झाकण ठेवल्यामुळे काय होतं त्याच्या साईडच्या कलाईन कडा ज्या असतात डोस्याच्या त्या पटकन अशा वरती येतात आणि मस्त वाफवले जातो ना तो पटकन छान असा सुटतो तव्यानुसार त्याच्या कडाबरोबर सुटून येतात अशा. मग थोडं साईडने तेल सोडायचं आहे त्याला आणि मस्त हा डोसा आपला तयार होतो. तो बघा किती पटापट निघतोय असा साईडने असा छान असा त्याच्या कडा मोकळ्या होऊन जातात आणि पटकन आपला हा डोसा निघून येतो. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मुलांना टिफिनला देण्यासाठी हा पंचवटी डोसा नक्की ट्राय करून बघा. प्रो भरपूर प्रोटीनयुक्त आणि हेल्दी असा आपला हा नाश्ता तयार होतो फ्रेंड्स. तर मुलं नक्की आवडीने खातील आणि रोज तुम्हाला डोस डब्याला काय द्यायचं मुलांना हे टेन्शनही तुमचं संपतं आणि मस्त तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकता आणि डब्यालाही देऊ शकता. अशी मस्त आपली ही हेल्दी आणि पौष्टिक अशी आपली रेसिपी तयार होते फ्रेंड्स. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा, कारण सबस्क्राईब करायला काही तुम्हाला पैसे लागणार नाही आहे. मी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवते तर सबस्क्राईब अवश्य करा. तर तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तर नक्की ट्राय करा.